नमः परमकल्याण नमः परममंगल वासुदेवाय शांताय यदूनां पतये नमः. वाग्विद्येति सरस्वतीति विदिता या लभ्यते पंडितैः महान्त्यान विदुःसुरासुरगणा यस्या समं संस्तुतम्. कर्पूरद्युतिमिन्दुसुन्दरमुखीम् आनंदसांद्रांतरां वंदे तां जगदंबिकां भगवतीं श्री राजराजेश्वरीं. सर्व रूपामध्ये विद्यमान असलेल्या आदिशक्ती भगवतीला मनपूर्वक साष्टांग वंदना करतो, संपूर्ण व्यासपीठाला वंदना करतो. खरं सांगायचं ना तर मला आत्ताची स्थिती ही क्लेशकारक वाटत नाही आहे, कारण हे संसारातलं गर्भित सत्य आहे की इतके आवाज, इतकी त्रास, इतकी प्रलोभनं इतक्या स्वरूपाचे असताना सुद्धा जो अंतरंगामध्ये स्थिर राहू शकतो तो या उपासनेतला उपासक होऊ शकतो. त्यामुळे उपासना करत असताना मला शांतता मिळेल, उपासना करत असताना मला अडथळे येणार नाहीत, उपासना करत असताना मी समृद्धतेने करेन, असे विचार म्हणजे काशीला जायचं आहे, पंढरपूरला जायचं आहे किंवा कुठल्या तरी देवस्थानी जायचं आहे आणि कुठल्याही बडव्यांनी, उत्पातांनी किंवा कुठल्याही पुजाऱ्यांनी, पंड्यांनी त्रास देऊ नये असं म्हणणं आहे. हा संसारामधला हा अविभाज्य भाग आहे. आणि मला असं वाटतं की ह्या भागातून बाहेर कसं पडावं आणि हाताला धरून माता नेते कशी. गर्दीमध्ये मनुष्य हात जर सोडला तर चुकेल, पण खूप मोठ्या गर्दीमध्ये सुद्धा हात न सोडला किंवा आपल्या आईला जर आपण सोडलं नाही, ज्याने आईचं बोट पकडलं तो गर्दीतून शेवटापर्यंत जाऊन पोहोचला, कारण त्याला घेऊन जाणारी आई समर्थ आहे, हात धरून ठेवणारा तू समर्थ आहेस का? आईचा हात धरून ठेवला. साधना ही उपासनेतून होते, साधना ही कृतीतून होते, त्यापेक्षा साधना ही श्रद्धेतून होते. उपासनेतून होते ती साधना पुष्कळ वेळा लाईक अ सिलॅबल आपण दिलेले आहेत, ह्या याप्रमाणे गोष्टी करायच्या आहेत, ही त्याच्यातली उपासना आहे. ज्या वेळेला साधना ही क्रियात्मक होते ना, त्यावेळेला त्या माणसाला इतक्या क्रिया व्यवधान ठेवावं लागतं की मला असं करायचं आहे. उदाहरणार्थ ज्या वेळेला आंतरपूजा असते किंवा ज्या वेळेला कुठल्या विशेष प्रकारच्या पूजा आम्हाला करण्याची इच्छा असते, त्यावेळेला एक गोष्ट पण विसरणार नाही याची खात्री दहा वेळा करतो आणि मग बसतो. त्या ठिकाणी गाईला स्पर्श करायचा आहे, गाईच्या शेपटीला हात लावायचा आहे, ती मिळाली नाही तर उपासना प्रारंभ होत नाहीये. पण ज्या वेळेला अंतरंगामधून मी उपासनेचा विचार करतो त्यावेळेला अत्यंत आनंदाने ती उपासना चालू होती आणि त्यातले बाकी सगळे व्यवधान हे माता पूर्ण करत असते. एक प्रश्न विचारला आपण की देवीला किंवा भगवतीला लावायचं गंध जे आहे ते चंदन हे सुगंधी कुठे असेल?
ते चंदनाचं खोड हातामध्ये आलं तर ते चंदनाचं खोड कुठे सुगंध जास्त देईल आणि कुठे सुगंध असेल तो भाग मी उगाळतो आणि त्याचं गंध करून मी देवीला लावतो, असं जर एखादा साधक म्हणेल तर त्या साधकाला सांगावंसं वाटतं. श्री गुरु सांगतात की बाळा, अरे गंध जे तू काय लावणार आहेस ना भगवतीला, ते चंदनच मुळी सत्तर सत्तर वर्ष स्वतः साधना करून तयार झालेलं असतं, आजच्या दिवसात नाही. त्यामुळे ते उगळायचं कुठून हा प्रश्न फार गौण आहे. धरायचं कसं आहे आधी शिक. त्याला धरता येतं ना त्याला उगाळता येतं. चंदन धरायचंय कसं? एका हाताने चंदन उगाळता येत नाही. पक्की सहाण ठेवायची, दोन्ही हाताचा स्पर्श करायचा आहे आणि त्याला श्रद्धा नामक जल चढवायचं आहे आधी त्या सहाणेवरती. जीवन ही सहाणे श्रद्धा नामक जल आहे आणि त्याच्यावरती जे उगाळलं जातं ते भगवतीचं चंदन आहे, उटी आहे. तिचं नाव आहे गंधद्वाराम दुराधर्षाम नित्यपुष्टांग करिषिणी. नित्यपुष्ट करणारी ती भगवती राजराजेश्वरी ललितांबिका महात्रिपुर सुंदरी परांबिका माता ती तीच आहे. या साधनेच्या कालामध्ये मी एकच गोष्ट जाणली पाहिजे आणि ती गोष्ट म्हणजे अशी आहे की मी जिची उपासना करतो ती कोणी सामान्य नाही. विचार करा, आपण आपल्या शरीराकडे बघा. मी मुद्दा असा मांडलाय की जिची उपासना करतो ती सामान्य नाही. विचार करा, आपल्या शरीराकडे बघा. या शरीराला काय म्हटलंय की इंद्रियांचा मेळा. पण इंद्रियांचा मेळा जरी म्हटला तरी तिन्ही प्रकारच्या लिंगवाचक उच्चार केला जातो, म्हणजे स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुसकलिंग. आणि ते गंमत सांगतो, आपण म्हटलं की तू तुझ्या त्या हातांनी पुस्तक हातात धर, मग काय ते हात काय कामाचे? तिथं म्हटलं नपुसक लिंग, म्हणजे कर्म करणाऱ्या हाताला नपुसक लिंग म्हटलं गेलं. तुझ्या त्या पायाने चालत मंदिरापर्यंत या, त्या पायांना काय म्हटलं? ते पाय, ते डोळे, ते कान, ते ओठ, सगळ्याला ते शब्द वापरला जातो. पण अंतरंगामध्ये जी हे सगळं करवते त्याला काय म्हटलं जातं? ती शक्ती, ती साधना, ती अंतरंगातली प्रेरणा, ती वाणी. मला एक गोष्टीची नेहमी अत्यंत आनंद देऊन जाणारी गोष्ट अशी की आपण देवीची आरती म्हणतो. त्या आरतीमध्ये म्हणतात की चारीही बोले परंतु न बोलवे काही, साई वाद करता पडलो प्रवाही. चारी बोलवे परंतु न बोलवे काही. हे चार कोण येतो?
चार वेद म्हणतील, पण चार नेमके कोण आहेत माहिती आहे? तर परा, पश्यती, मध्यमा आणि वैखरी, चारीही वाणी जिथे बोलू शकत नाहीत ती आदिशक्ती भगवतीचं खरं स्वरूप आहे. साधना करत असताना आम्हाला अत्यंत श्रेष्ठतेने साधना करावी लागते. साधनेचे जे काही विशिष्ट प्रकार आहेत, विशिष्ट प्रकारातून साधनेचे सूक्ष्मतम भाग आता ताईंनी खूप छान सांगितले. खरं जीवाचं कान करून मी ऐकत होतो, मला मोठा आनंद द्यायला होत होता. स्त्रियांच्या आध्यात्मिक उन्नतीविषयीचं आणि वेदांच्या पूर्ण अधिकाराविषयीचं मार्गदर्शन वालसरांनी केलं, तोही अत्यंत मला तर त्यांच्या गोष्ट एक गोष्ट फार जाणवते. नेहमी वालसर बोलायला लागल्यानंतर ते वाल नसून त्यांच्यातला वा म्हणजे वासुदेवच आहे, तेच परमात्म्याचं रूप आहे, असं ते एक सुंदर सांगितलं. माझ्या शेजारी बसून ज्या महनीय व्यक्तींनी आता विचार मांडले, साधना कशी करावी किंवा या साधनेतलं ललिता सहस्रनामातलं वैशिष्ट्यपूर्ण, मुळातच एक गोष्ट ठेवली पाहिजे की कलौचंडी विनायक वगैरे म्हणणं सगळं सोपं आहे, पण लक्षात ठेवलं पाहिजे की मी उपासना साधना का करतोय.